कोरोची मध्ये 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा. कोरोचीमध्ये मोठ्या उत्साहात व आनंदात 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. ग्रामपंचायत येथे लोकनियुक्त सरपंच डॉक्टर संतोष भोरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी तलाठी, उपसरपंच, सदस्य, कर्मचारी, आशा सेविका, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर त्याचबरोबर कुमार व कन्या विद्यामंदिर शाळेत मोठ्या उत्साहात स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम पार पाडण्यात आला. पहिल्यांदा शाळेमध्ये असणाऱ्या हुतात्मा शिलालेखास व हुतात्म्यांना अभिवादन करून मानवंदना देण्यात आली. त्यानंतर शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विशाल गायकवाड व सुनील कांबळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक, शिक्षक, सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यामंदिर लोकमान्य नगर भागशाळा येथेही मोठ्या उत्साहात स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. विजय चव्हाण मालक यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक, ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. त्याचबरोबर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाज मंदिर येथे स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी समाजाचे सेक्रेटरी माननीय चंद्रकांत आवळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. यावेळी सरपंच, सदस्य, समाजबांधव, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे ॲडव्होकेट दत्ता कांबळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. यावेळी सरपंच, सदस्य, समाजबांधव, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. व बौद्ध समाज मंदिर गावभाग येथे उपसरपंच संजय कांबळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. यावेळी सरपंच, सदस्य, समाजबांधव, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर संत रोहिदास समाज मंदिर येथेही उत्साहात प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. नूतन तलाठी प्रवीण शेजवळ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याचबरोबर मुस्लिम समाज कोरोची यांच्या वतीने उस्मानिया मस्जिद प्रांगणात देशसेवा करून आलेले कंपनी हवालदार मेजर उत्तम सदाशिव नल्लवडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. यावेळी सरपंच, सदस्य, समाजबांधव, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यासह कर्मवीर भाऊराव पाटील मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी येथे सुनील श्रीकांत पाटील कुंभोजे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. तर यावेळी बँकेचा स्टाफ, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशा पद्धतीने कोरोचीत मोठ्या उत्साहात 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 news.